JALLOSH MORYACHA 2016 जगाला दाखवू आपल्या उत्सवाची शानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आताच एका मंडळाचा इंटरव्ह्यू घेतला होता, त्यांचं मनोगत जाणून घेतलं होतं. आता आपण दुसऱ्या मंडळाशी पण बोलणार आहोत. सर, आपलं नाव?
संदेश भाकरे.
सर, आपल्या मंडळाचं नाव?
राजे संभाजी होमिओपॅथिक गणेश मंडळ.
कुठलं आहे?
हडको, nanded.
हडको, nanded.
Medical college.
अच्छा सर, तुमच्या मंडळाबद्दल थोडीशी माहिती द्या मला.
सर, मंडळ काय नाही सर, वैद्यकीय कॉलेजचा गणपती आहे.
अच्छा.
आम्ही एक संदेश देणार आहोत सर की एक राहा, धर्मात जे काही कृत्य चालू आहेत आता त्याबद्दल एक राहून त्याचा विरोध करा, बस दुसरं काही नाही सर.
या म्हणजे काही थीम वगैरे असते का तुमच्या गणपतीची?
आहे ना सर, ब्लड डोनेशन ठेवलेलं आहे सर. आम्ही अवयवदान याच्याविषयी समाजात म्हणजे समाजात एक संदेश देणार आहोत की अवयवदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे.
यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा थोडासा काही उत्साह कमी किंवा जास्त असं काही जाणवत आहे का तुम्हाला?
सर, दुष्काळामुळं सर शेतकरी दुःखी आहे, त्याच्यामुळे आम्ही पण दुःखी आहोत सर, दुसरं काही नाही.
अच्छा, धन्यवाद. आणखी काही तुम्हाला सांगायचं आहे तुमच्या मंडळाबद्दल?
बस सर, मंडळाबद्दल काय नाही सर, गणपती बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना, पाऊस पडू दे, शेतकरी सुखी राहू दे.
ओके दा.
मोरया रे बाप्पा मोरया रे.